नमस्कार मंडळी, मी मेघा आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण इथं संध्याकाळसाठी एखादा साधा सोपा मेन्यू बघतोय. तर त्याच्यासाठी मी एक बाऊल इथं तांदूळ घेतलेला आहे. हे आपल्याला स्वच्छ एक दोन वेळा धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जे काही पावडर वगैरे असेल ते स्वच्छ होईल. तर हे आपल्याला स्वच्छ दोन वेळा धुवून घ्यायचं. त्यानंतर इथं मी ह्याला चाळणीमध्ये काढून ठेवलेलं आहे, पाणी सगळं याच्यातलं काढून. त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे ओला चणा एक कप. ज्या ह्यानं भात घेतला होता त्याच बाऊलने इथं चणा घेतलेला आहे, ओला चणा. तर त्यानंतर मी इथं एक कुकर ठेवलेला आहे गरम करायला. तर त्याच्यामध्ये दोन चमचे तूप, अर्धा चमचा जिरं, हे थोडंसं एक मिनिटभर परतवून घ्यायचं. त्यानंतर एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे स्लाइसमध्ये आणि दोन हिरव्या मिरच्या मध्ये स्लाइस करून कट करून टाकलेले आहेत. तर हे आपल्याला एक दोन मिनिट परतवून घ्यायचं आहे. कांद्याचा कच्चापणा दूर होईल इतकं परतवून घ्यायचं. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, हेही आपण एक मिनिटभर परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपण याच्यामध्ये घालणार आहोत हळद अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट आणि सोबतच घरी बनवलेला फ्रेश बिर्याणी मसाला दोन चमचे घालणार आहे. सोबतच जेवढं आपल्याला भाताला आणि चण्याला मीठ लागणार आहे ते आपण आधीच घालून घेणार आहोत. तर दोन चमचे इथं मी मीठ घातलेलं आहे. हे थोडंसं हलकंसं परतवून घ्यायचं. त्यानंतर आपण याच्यामध्ये चणे घालणार आहोत. चणे घालून छान असं आपल्याला ह्याला मिनिटभर परतवून घ्यायचं आहे तेलामध्ये. त्यामुळे मसालेही भाजले जातील आणि चणेही थोडेसे भाजले जातात. तर त्याच्यानंतर आपण इथं दोन बाऊल पाणी घालणार आहोत, कारण एक बाऊल चणे आहेत, एक बाऊल आपला तांदूळ आहे. तर त्याच्या हिशोबाने मी दोन बाऊल इथं पाणी घातलेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक उकळी येईपर्यंत झाकून ठेवायचं. तर इथं बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे पाण्याला. त्यानंतर याच्यामध्ये आपण धुवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तर हे अशा प्रकारे चणे भात केला ना खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा.
ह्याच्याऐवजी तुम्ही जे कच्चे चणे असतात तेही भिजवून वापरलात तरी चालू शकतं. तर इथं ओले चण्याचं आता शि सीझन आहे, आता थंडीमध्ये भेटतात, त्यामुळे मी ओले चणे वापरलेले आहेत. त्यानंतर आपल्याला याला हाय फ्लेमवरती एक शिट्टी आणि मीडियम टू लो फ्लेमवरती एक शिट्टी अशा दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर बंद करायचा गॅस. तर याची वाफ गेल्यानंतर मी इथं कुकर खोललेला आहे. तर बघू शकता छान असा आपला भात शिजलेला आहे, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. तर खूप टेस्टी लागतो हा भात. आणि जेव्हा आपल्याला चपाती भाजी करायचा कंटाळा येतो तेव्हा आपण असं काहीतरी बनवून खाऊ शकतो. आणि चणे खूप हेल्दी असतात, त्यामुळे आपल्या इथं चपाती आणि भाजी इतकंच पोट भरणार आहे आणि टेस्टही सुंदर लागणार आहे.